आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
इतिहास हा लढणाऱ्यांचा होतो. 80 वर्षांचा तरुण माणूस शरदचंद्र पवार साहेब महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतोय, त्याला साथ द्या. राष्ट्रवादी सांगली जिल्हा कार्याध्यक्ष एडवोकेट बाबासाहेब मुळीक. स्वाभिमानासाठी लढतोय त्याला साथ देऊन शेतकरी, कष्टकरी, कामगार महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी महाविकास आघाडीच्या शरदचंद्र पवार साहेब यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहा. इतिहास हा पक्ष फोडून पळून सुरत, गुवाहाटी, गोवा करून गद्दारीने मिंदे सरकार स्थापन करणाऱ्यांचा नाही. गद्दारीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी महाराष्ट्राचा स्वाभिमान दुखावण्याची जनसामान्यात नाचक्की होईल, असे प्रखर मत सांगली जिल्हा राष्ट्रवादी कार्याध्यक्ष एडवोकेट बाबासाहेब मुळीक यांनी केले. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय वैभवदादा पाटील यांच्या प्रचारार्थ बलवडी येथील दौऱ्यात ते बोलत होते. मुळीक पुढे म्हणाले की पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करून पक्षफोडीतून सत्ताकारण प्राप्त करणाऱ्या भाजप महायुतीने न्यायदेवतेवरीलही विश्वास संपविला आहे. शरदचंद्र पवार साहेबांनी व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष व पक्षाचे चिन्ह एकनाथ शिंदे, अजित पवार यांना दिले. आमदार अपात्रतेच्या चौकशीचे नाटक सभापतींनी करत वेळ काढून पणाचे धोरण अवलंबले. पुन्हा खटकला. खंडपीठाचे चंद्रचूड या चीफ जस्टिस यांच्या अध्यक्षतेखाली कोर्टात गेला. चंद्रचूड यांच्या घरी गणपतीच्या आरतीला पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आले. चीफ जस्टिस चंद्रचूड यांनी 10 डिसेंबरला 2024 निकाल तारीख मुकर केली, परंतु 24 नोव्हेंबर 2024ला विधानसभेचा कार्यकाल संपत आहे. यामुळे निकालाला आता अर्थच उरला नाही. सत्तेचा गैरवापर करून सत्ता काबीज करणाऱ्या महायुतीला फक्त महाविकास आघाडीचे सरकार रोखू शकते. यावेळी सदाशिव पाटील म्हणाले की वैभवदादा पाटील यांचे नेतृत्व काळाच्या कसोटीवर उतरल्याने त्यांना कर्तृत्वावरती उमेदवारी मिळाली आहे. माजी आमदाराचा मुलगा म्हणून वारसा हक्काने नाही, लोकांची सेवा करण्याची जिद्द, चिकाटी आणि धमक आहे. विट्याचा केलेला कायापालट, स्वच्छ सुंदर विटा, कचरा व्यवस्थापन, संस्थात्मक प्रगती, तरुणांच्या हाताला काम, विराज शुगर, विराज सूतगिरण, दूध संघ, शैक्षणिक संस्था, 2 ते 2.5 हजार लोकांना काम दिले आहे. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी माननीय वैभवदादा पाटील यांचा तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून येत्या 20 नोव्हेंबर रोजी प्रचंड मतांनी विजयी करा. STAR ONE NEWS vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.